आता खरं तर आज धनगर समाजाने तुम्हाला पाठिंबा दिला बोलू नका कोणी काय भावना आहे धनगर समाजाच्या आणि मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी तुम्ही चटत आहे आज धनगर समाज अनेक नेते मंडळी तुमची स्वतः संपूर्ण महाराष्ट्र पहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं धनगर आणि मराठा वेगळा नाहीची पहिल्यापासून आम्ही गावखेड्यात एकत्र आहेत सगळीकडे एकत्र आहेत आम्हाला एकमेकाशिवाय आमचं धकतच नाही आणि ते कधी धकणार पण नाही आम्हाला एकमेकाची अत्यंत गरज लागते आम्ही कधी वेगळे नव्हतो आणि नसणार पण आहेत पण एक आनंद आहे हो की त्यांनाही वाटतं आहे जर मराठ्यांच्या नोंदी सापडतात तर आपण का बरं विरोध करायचा विनाकारण धनगर आणि मराठ्यात नाराजी का कारण नसताना हां ठीक आहे आम्ही जर अकरा स्थाळेपणानं मागणी केली असती काही असतं तर वेगळा विषय होता आम्ही हक्काचं ओबीसीचं आरक्षण आमचं असणारं मागतोय कुणबी नोंदी आहेत आमच्या तर धनगर बांधव तेवढा हुशार आहे ओबीसी बांधव पण तितका गरीब जरी असला तरी सगळा ओबीसी बांधव सुद्धा हुशारी यांच्या नोंदी सापडायला आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या मग त्यांच्याही गरीबाच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे हे गोरगरीब ओबीसींना वाटतं त्यातलेच हे की त्यांनाही वाटतं गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे आता ज्याला वाटत नाही त्याला नावी लाजे आमचं खरंतर जे पण पाहिलं की अधिवेशन सुरू होतं ते अधिवेशन काळामध्ये गोपीचंद कुडकर असेल किंवा जितेंद्र रावत असेल यांच्यामध्ये कुठंतरी कार्यकर्त्यांमध्ये खडाजिंकी पाहायला मिळेल काय वाटतंय मी कालच सांगितलं ते काय ते गोट्या खेळायचं खेळ असतो तसं खेळेल काहीच खरं नाही कोणाचं हे खरं भांडणं खेळते कधुमोटी खेळते त्यामुळे मी त्या राजकारणावर कधीच बाईट देत नाही कोणत्याच तुमचं एकोणतीस तारखेला कुठंतरी एक मोर्चा कुठेतरी मुंबईतून काढतो की काय त्याचं ध्येय असणार आहे कसा मोर्चा असणार आहे आता ते मोज नाव गड बाबा पण पहिल्यापेक्षा पाचपट लोक जास्त जाणार मुंबईच्यावर आम्ही आंतरवालीतून निघतो आहे पैठणमार्गे शेवगाव शेवगावहून अहिल्यानगरमार्गे आम्ही शिवनेरी जुन्नरला येतो आहे पहिला मुक्काम आमचा तिथं पडतो आहे मग त्या मेरशेज घाटातून माळशेस घाटातून आम्ही कल्याण कल्याणहून आझाद मारे राम कदम आमदार आहेत त्यांनी वक्तव्य केले की देवा बाबा देव माणूस आहे ते कशाबद्दल केलाय मला काय अंडी बदल केला असं मला नाही माहिती कशाबद्दल केला मला त्यांचा वैयक्तिक विषय राज ठाकरे राज ठाकरे आता ते राजकारणाचाच विषय आला पण आम्ही राजकारणावर बोलत नाही पण आमचं काय पोट दुखायचं कारण नाही बघ ते दोघं जरी एक झाले काय अडचण नाही ना कारण मुंबईत असे जुनी, जुना ता ता जुनी लान, लान, मन आहे जुनं सांगतो नाही तर आत्ता जोडीत परत जुनी आम्ही लहान लहान असताना गाव खेड्यात असे मन होती मुंबईत पाहिजेत तर था ठाकरे पाहिजेत असे एक मन होती पाहिजे म्हणजे तो काँग्रेसचा जरी असला राष्ट्रवादी काँग्रेसचा असला ते काँग्रेसचा असला शिवसेनेचा असला भाजपचा असला तरी ते असं म्हणायचे हे कानावर पडायचं त्या टायमाला कोणत्याही अपक्षाचं असतं फक्त ते म्हणायचे महाराष्ट्रात काही कोणा पण मुंबईत तेच पाहिजे आता कशासाठी पाहिजेत हे मला नाही माहीत पण म्हणत होते पण ते दोघं एकत्र आले तर आमचं काही दुखण्याचं कारण नाही आनंदच आहे यावा त्यांनी दोघा भावाने एकत्र काय अडचण आहे तेव्हा हे दोन भाऊ एकत्र आले नाही यायलाच पाहिजे ना तुम्ही बार बार तेच विचारता याचा अर्थ तुम्ही करून घ्या मग ऐकून त्यांचं काय आहे बरं का त्यांनी यावा ना काय अडचण आहे ते एकत्र आले समजा नाही आले तरी पडतेत का नाहीत समजा एकत्र नाही आले तर पडते एकदा एकत्र येऊन पडावं काय होतं पण लोकांची इच्छा नाही यावा तर यावा गावखेड्यातल्या लोकांना असं वाटतं ते दोघं भाऊ एकत्र आले पाहिजे असे लोकांची इच्छा आहे समजा आमचा काही फायदा नाही नाही म्हणजे परत जरांगी पाठली म्हणले तुम्ही दोघं एक हो आणि तुमचा आहे लोकांची इच्छा हो जे होईन दे होईल निवडून येते नाही तर पडते पण लोकांची इच्छा पुरी होईल ना पाहिजे दोन भावाने एकत्र काय अडचण नाही त्यांना सुनील तटकरे म्हणतायत की दोन राष्ट्रवादी विलीन होतील एवढ्या काळात छगन भुजबळांनी दोन एक नाही एक कुठं होत्या दोन एकच ते तुम्हाला नामास दाखवायला दादा लय हे राजकारणी विचित्र प्राणी येते हा हे कोणाला काय हक्क म्हणजे कळवूनच देत नाहीत हे सगळे एक येतं आणि त्यांच्यात आपली ताकद व्हायला घाला परडताना आपला गरीबाचा लढा आहे तो जिंकायचा आणि एकोणच्या शागटला जिंकणार कोणी पण येऊ एवढी राज ठाकरेंनी काल त्यांच्या भाषणात म्हटलंय की आजपर्यंत मराठीला विरोध हा किंवा मुंबईला विरोध आणि मी गुजरातमधूनच केला गेला त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावरती हे दोन्ही भाऊ कुठेतरी एक होत काय वाटतं एक तेवढ्यात मी बोलतो त्यांनी व्हायचं हे काय अडचण आहे लोकांची विचार नाही होत हो एकदा हो हो त्यांनी आणि ते गुजरात काय म्हणते ते गुजरातनी काय केलं आणि तुम्हीच कळत होते तिकडं आव्हान ते तिकडंच होते ना प्रचाराला आता मागच्या वारीने नव्हते कुठं होते गुजरात मग आता उगा ते प्रश्न इचार तर मग मग अट्ट पुर ताळीला ते आता तिकडंच नव्हते कुठं होते काहीतरी खोटं नाही बोललं पाहिजे आधी त्यांनीच प्रचार केला ना आता आता तेच गुजरातचं काहीतरी म्हणते जेव्हा त्या विषयापेक्षा हे विषय महत्वाचा आहे की व्हायचं आहे तर दोघांनी व्हावं आहे हाय लोकांची विचार व्हायचं आहे काय अडचण आहे दोघाला दोघांच्या घरात राहायचं आहे एकामेकाला काय दोघाच्या लांबलांब घर आहे कधी एकामेकाला भाकरी द्यायचं आहे त्यांना काहीतने का हाय लोकांची विचार दोन्ही भाऊ एकत्र झाले पाहिजेत वाग तर व्हावा नाही एकदा काय अडचण काय त्यांना आणि आम्हाला काय अडचण नाही त्यांची खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका येतात जरंगे पाटील या निवडणुकीच्या मैदानात उतरणार आणि ते आताच काही नाही इतक्या लवकर नाही तुम्ही मा खेळच पाहिजे सारखा आताच काय नाही माया आता अचानक बैठक अचानक बैठक सुरेख राजे मी काल इथे अचानक आलो अचानक काल इथं आलो कालपासून सारखे लोकांना काय कशासाठी नाही नाही सांगायचं नाही भाऊ ते उभासल्या बाजू ते तयारी आहे नाही नाही आमच्या आरक्षणात लफड मागं पडत हे गाड्यात उतरता काय आमच्या निवडणुकीच्या भिवडणुकीची काय ही तयारी नाही काय नाही काय नाही आमच्या इथे पाडापाडी असते दानका असतो एकदाच कार्यक्रमच दाखवतो असतो एखादा उतरल्यावर नाही उतरलं तर का पाणीत नाही लोकसभेला उतरलं होतं मराठी आउटच केली विधानसभेला आम्ही नव्हतो मैदानात त्यामुळं जाऊ उतरलं ना, ना पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटे आऊटच करतो पण आम्हाला आता ही लढाई जिंकायची जी। फक्त आम्हाला अडवू यायचं नाही त्रास द्यायचा नाही पोरांना मुख्यमंत्र्यांनी अजिबात थोडासुद्धा हां जसं आता जणून मला रात्री कळालं की संजय शिरसाठ साहेबाला फूस लावली देवेंद्र फडणवीस साहेबांनी व्हॅलिटी देऊ नका म्हणून आणि आम्ही आत्तापर्यंत संजय शिरसाठसाहेब साहेबांना बोलत होतो की तुम्ही रोखून आहे म्हणून रात्री अशी माहिती आली कारण मला माहिती आहे त्या खऱ्या येतातच सांगणारा माणूस तितका स्ट्रॉंग असतो तो माझ्यापाशी का पाणीत नाही कारण त्याला डोळ्यावर यायचं काम राहत आहे मग म्हणजे असले चाळे बंद करावं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी असले चाळे बंद करावं आणि आमच्या व्हॅलिटी रोखून धरल्या प्रमाणपत्र द्यायचे रोखून धरले ती करू नये वेळ वाईट येईन बरं का फडणवीस साहेब हो तुम्ही हे कामं करायचं नाही तुम्ही काहीही केलं तरी एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईला येणार आहे आणि मराठीसुद्धा येणार आहे आणि जिंकणारसुद्धा आहे पुढचा विचार तुम्ही तुमचा करा नसता आमच्या मागण्याची सगळ्या आठ नऊ मागण्या त्या सगळ्या तुम्ही देतो म्हणलेल्या त्याची अंमलबजावणी करा तुमचं तुम्हा राजकारण तुम्हाला लकला आम्ही एक लाख ट्रक गुलाल घेऊन येतो मुंबईत दिल्यावर तुमचा सन्मान नाही दिलं तरी मुंबईत येणार आहे दिलं तरी येणार पवारांचं बालेकिल्ला पुण्याला मांडलं जातं या बालेकिल्ल्यात तुम्ही बैठका घेत आहेत नक्की मेक काय आहे वंच पवाराचा दोन्ही बालेकिल्ला आहे आम्ही ऊस थोडा जावं काय सगळ्यांचाच बाले किल्ला इथं अठरा बगड जातीचे लोक इधरात आहेत सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत सगळ्याचाच बाले किल्ला आहे बालेकिल्ला याचा आणि त्याचा तसं नसतो हे ना जुने शब्द ठुलेत आमच्या माथ्यावर मारून याचा बालेकिल्ला आणि त्याचा बालेकिल्ला आमच्या गरीबाची आशी फजीती चालली ते सगळे हे सगळ्यांचे बाले किल्ले आमचं ध्येय सध्या ना एकोणतीस ऑगस्टवर लक्ष केंद्रित तेवढंच एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं जिंकायचं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना आव्हान आहे आता मागं राहू नका समाजाच्या गोरगरीब लेकरांचा गोरगरीब मायबाप समाजाचा आशीर्वाद घ्या त्यांच्या लेकराच्या पाठीशी उभारा भाजप शिवसेना जेवढे पक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस बेसराम जेवढे पक्ष आहेत सगळ्या पक्षातल्या आमदार खासदार मंत्र्यांना हात जोडून विनंती माझी आमदारासहित पक्षापेक्षा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकराच्या लेकरा मदतीला लवकर धावून या आणि त्यांचा कायमचा आशीर्वाद घ्या हात जुडून विनंती सगळ्यांना माग कोणी मागच्या वेळी तुम्ही हे लोकांचं काय आहे ते अंतर्वली यायला लागले ते म्हणले तुम्ही गेल्या वेळेस पुण्याकून गेला यावेळेस आम्हाला संधी द्या लोणावळ्यात गडबड होते नाही गडबडी खुडबडी काय होत नाही थोडं गडब माणसावर असतं ते समोरचे समोरचं स्वार्थी आहे का आंदोलन चालविणार पैसे खाणार आहे का त्याच्या रस्तीकडे गडबड कुंकडून गेलं तरी समाजाला माहिती आहे स्वच्छ पोरग आहे आपलं कुंकडून बी जाऊ दे ते लोकांचा लय आग्रह आता ठाणे टाळूनकडे जायचं असं काय ठाण्यामध्ये लागतच नाही टाळायचं काय समाजेसार्ग ते उलट होते ना जणू तिकडून जाऊ आता तुमची इच्छा असं काही नसतं मा मला चला घर का नाही तिकडून जाऊ शकतो आपण काही अडचण नाही पण ते असा रस्ता दाखवत आहे आणि ते मॅपवर दाखेल आहे आ, ले ले। की इकडून वाशी येऊन कोपर येऊन चेंबूरला येत आणि चेंबूरहून तुम्हाला आझाद मैदानला जाता येतं असं त्याच्यावर दाखवलं आहे म्हणून आम्ही लगेच तसंच लिहिलं आहे आणि ते ठाण्यान जरा वाकडं दाखवत होता असं वाकडं जायचं आहे पोटे थोडे नाही भाऊ खरं सांग तुम्हाला पाच पट यावेळी लोकं जास्त राहणार आहेत मी मीडियासमोर कधीही खोटं बोललो नाही दोन वर्ष म्हणून तुमच्या लोकांचासुद्धा सगळ्या बांधवांचा माझ्यावरती विश्वास आहे खरं सांगतो आहे ते जरा लांबून पडत होतो आणि पोरं एवढं राहणार आहेत कोणच्या बाजूने एवढी गर्दी राहणार आहे तुम्ही साक्षीदार राहणार आहे त्याच्यात घाट उतरल्यानंतर तुमचा प्रवेश श्रीकांत शिंदे त्यांचं पुढे आणि आमचं नाहीच काहीच सगळं त्यांचंच स्वागत करते ना, ना ते आपलं mm -hmm. mm. ते तसले मी अशा जगतच नाही कोणाच्या आपला धडाकाचा असा आहे सरळ कारण गेल्या वेळेस ज्यावेळेस आंदोलन झालं होतं त्यावेळेस कुठेतरी शिंदे केली होती शिंदेंनीच पाटलांना थांबवलं अशी एकंदरीत चर्चा आहे त्यामुळे शिंदेचाच मतदारसंघ आता भेदून पुढे जायचं असं प्लॅनिंग घेतला हे बघा एकतर मी कोणाच्या म्हणण्यावर कधी थांबत नाही हे समाजाला पटणं गरजेचं आहे तुम्हाला मला पटण्यापेक्षा समाजाला पटणं लय गरजेचं मी थांबत नाही कोणाला दोन हजार बाराचा कायद्याचा दुरुस्तीशिवाय पर्यायचा नव्हता मराठ्यांना ओबीसीच्या आरक्षणात जायचं आणि ती आधी काढली ती प्रक्रिया असती दादासाहेब असं कधी झालं आहे का पुण्यात एखादा फ्लॅट घेतला आहे किंवा एखादा प्लॉट घेतला आहे तुम्ही कुणी आणि त्याची त्याच दिवशी फेर झाला आहे असं होत नाही तुमच्या आधी रस्ट्री होईल नंतर त्याची प्रक्रिया आहे त्याचं चलन भरायचं आहे मग ते तहसीलदाराकडे जाईल किंवा महानगरपालिका असेल तर मग ते महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे जाईल नंतरच तुमच्या नावावरती होईल असं होत नाही तसं ओबीसी आरक्षणात मराठीला जायचं आणि मला टिकवायचं आहे मराठ्याला मग ओबीसी आरक्षणात दुरुस्ती करणं गरजेचं होतं दोन हजार बाराच्या कायद्यात ती त्यांनी केली अधिसूचना काढून आता अंमलबजावणी राहिली माघारी तसे नाही आलो त्या दिवशी बसलो बी असतो तर एका दिवसात काय अंमलबजावणी झाली असती काय करायचं बसून का रूपशी महाराज तिथं आता आहे बा आता नाव ठेवा मला आता अंमलबजावणीला वळवळ करायला जागा नाही मराठा आणि कुणबी एक आहे जे आर काढायला अठ्ठावन्न लाख नऊचं आव आहे आता वळवळ करता येत नाही गॅजेट ये आमचे तिने हैदराबादचे गॅजेट्स ते अभ्यासाला घेतलेले आता वळवळ करायला जागा नाही आता मात्र अंबालबाजूनच घेणार नाही घेतल्यावर मग बोलावं मग मला नाव ठेवा मार्ग पुन्हा एकदा श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदेंचा जो काचा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातून तुमचा तुम तुम तो प्रवास आहे सर हे टार्गेट आहे की नाही खरंच सांगतो राह मी लई साधा माणूस आहे मी नाही असले पंजे पंजेकरून मी सरळ रस्ता आहे फक्त आणि आम्हाला खरं म्हणजे शिवनेरीचं राजाच्या पवित्र शिवनेरी घाटाचं दर्शन घ्यायचं कंपाळाला माती लावायची कारण जर माघारी नाही आलो तर माझ्या राजाचं दर्शन घेऊन जाईल मी तर माझं शरीर मला साथ देत नाही मी नाही थोड्या दिवसाचा पाहु नाही मराठ्यांचा मला मराठ्यांच्या अंगावरती शंभर टक्के गुलाल फेकायचं जाताना राजाच्या पायरीला हात लावायचा तिथली कंपाळाला माती लावायची किमान माघारी मा जर नाही आलो तर शेवटचं माझ्या राजेच पायाचं दर्शन घेऊन जाईल पवित्र लावून मी असला पण जे खेळणारा माणूस नाही देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका